तालुका स्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेत जाधवनगर वस्ती शाळेच्या मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक मिळवत मिळवले घवघवीत यश. जत तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी खो खो मुलींच्या लहान गटात जाधव वस्ती असंगी जत या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या मुलींच्या संघाने एक क्रमांक मिळवित जिल्हा स्पर्धेसाठी या संघाची निवड झाली आहे. अंतिम सामन्यात अत्यंत रोमहर्षक सामन्यात अवघ्या एका गुणांनी निसटता पराभव पत्करले. उपविजेतेपदावर यांना समाधान मानावे लागले. सामन्यात या संघाचे अंकलगी जिल्हा परिषद शाळेच्या मुलींच्या संघाविरोधात थरारक कामगिरी, शेवटच्या क्षणापर्यंत निकाल रोखत नेत्रदीपक कामगिरी. अत्यंत कमी पट संख्या असताना शाळेचे विद्यार्थीप्रिय शिक्षक विश्वास खंडागळे सर यांनी मुलींची तयारी केलेली पाहता भविष्यात देखील या मुलींना खेळाच्या स्पर्धेत उत्कृष्ट अशी कामगिरी करतील अशी अपेक्षा गावातील पालकांनी व्यक्त केली आहे. मुलींच्या या कौतुकास्पद कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.